नमस्कार प्रेक्षकांनो, या ठिकाणी नवरा मेला हिटलरला या मालिकेमध्ये दोन खूप मोठी संकट येताना तुम्हाला दिसणार आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे इथे लीलाचा जीव धोक्यात आहे. या किशोरने पाठवलेला शूटर तिच्या मागं असतो. दुसरीकडे म्हणजे या रेवतीवर आलेला आहे. रेवतीमार्फत या लीलावरच हे संकट येणार आहे. या दुर्गाने गोड गोड बोलून आता या लीलाची सगळी माणसं तिच्याकडून तोडायचा नवीन प्लॅन केला आहे. त्याच्यासाठीच ही लीलाशी गोड गोड बोलताना दिसते. पण या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याआधी अजून जर तुम्ही माझा हा Marathi Malika lover channel subscribe केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत राहतील. तर प्रेक्षकांनो, सध्या मालिकेत या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की काश्मीर टूर यांची चालूच असते. तेव्हा ही लीला बोलते, आता यापुढे जो काही प्लॅनिंग करणार मी करणार, मी सांगते कुठं काय जायचं काय करायचं. तेव्हा नाही, हे सगळं सरप्राईज मी दिले, सगळं प्लॅन मी केलं, त्याच्यामुळं मी ठरवणार यापुढे कुठं जायचं आहे. आणि इथे दुसरीकडे या यशला शंका आलेली असते, ताई ही अशी का वागते तुझी चांगली? तेव्हा ही बोलते कदाचित ते बदलले असतील. तेव्हा नाही, बिलकुल बदलले नाही, तिच्यावर भरोसा ठेवून या ठिकाणी आपण चूक करतोय, बिलकुल नको लक्ष ठेवायला. तेव्हा कारण मागे पण आपल्या लग्नाच्या वेळेस किती गोड गोड आपल्याशी बोलली, परंतु शेवटी काय झालं, आपलं लग्न मोडण्याचा प्रयत्न केला, मला किडनॅप केलं, त्याच्यामुळे तिच्यावर आता मी विश्वासच ठेवू शकत नाही. तेव्हा तू बोलतोय ना ते एकदम बरोबर आहे, पण जर ते चांगल्याच बदललं असेल तर चांगली गोष्ट आहे असं बोलताना दिसते. पण बघू ना काय होते ते कळेलच. आणि दुसरीकडे हा किशोर विचारतो, खरंच तू बदलली आहे, या रेवतीला ॲक्सेप्ट केले? तेव्हा ती नाही बोलते, मी तिला कधीच ॲक्सेप्ट करणार नाही, मी फक्त गोड गोड बोलून माझं जे ध्येय आहे ते सगळं करताना दिसणार आहे. या लीलाने इथे आल्यानंतर चांगलं बोलण्याचं नाटक केलं, चांगलं वागण्याचं नाटक केलं आणि माझी सगळी माणसं माझ्यापासून तोडली, हे घर तोडलं, तर तिचाच स्वरूप मी घेणार आणि तिच्यासारखंच वागणार आणि रेवतीशी गोड गोड बोलणार, सगळ्यांशी चांगलं वागणार आणि हळूहळू या लीलासोबतची जी काही माणसं आहेत ती सगळी तिच्यापासून तोडणार, असे तिचे मनसुबे ती किशोरला या ठिकाणी बोलून दाखवताना इथे आपल्याला दिसत आहे. आणि इथे दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की रेवू किचनमध्ये काम करताना दिसते आणि ही मग या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की आपल्याला लीला खूप एक्साइटमेंटमध्ये असते. इथे ते लेक असते, लेकमध्ये जे बोटीने प्रवास करतात त्या ठिकाणी त्या बोटीमध्ये फिरत असते, दाल लेक म्हणतात त्याला. आणि ही या लीलाची खूप इच्छा असते लहानपणापासून की मला तिथे फिरायचं आहे, त्या बोटीत फिरायचं आहे. आणि एजेने ही इच्छासुद्धा पूर्ण केली असते, त्यामुळे ते खूप खुश असते आणि बोलते माझी तुम्ही ही इच्छासुद्धा पूर्ण केली, मला खूप छान वाटतंय, तुझ्या सगळ्या इच्छा मी पूर्ण करणार असं सुद्धा एजे या ठिकाणी बोलते आणि दिसते. आणि मग रेवतीला फोन करते आणि मग ती बोलते, तू परत आलीस का? हो हो परत आले. आणि आत्ता आठवण आली का तुला माझी? अरे तुला काय सांगू, इथं आल्यापासून आम्ही नुसतं फिरतोय फिरतोय, कशासाठी टाईमच भेटला नाही. आणि आम्हाला पण तिथे गेल्यानंतर तसंच वाटलं आणि ती बरंच काही सांगत जाते, परंतु ही काय ऐकतच नाही, स्वतःचंच सांगते. आम्ही ना ते केबल कारमध्ये बसलो होतो, तिथं असं आपण हललो ना तिथं सगळंच हलतं. मला खूपच भीती वाटत होती. तुला माहिती हाईटला माझी किती भीती, हवा टाईट झाली होती आणि नशीब एजे होते, एजे माझ्यासोबत होते, त्यांनी माझी भीती पूर्णपणे घालवली असं बोलताना दिसते. आणि त्यानंतर ही पण रेवती सांगायला जाते, आम्ही पण पॅराग्लायडिंग वगैरे सगळ्या गोष्टी करत होतो ना, यश विजय ते सगळ्या गोष्टी बोलण्याचा प्रयत्न करते, पण ही काय ऐकत नाही, ही स्वतःच या ठिकाणी बोलताना दिसते. त्यानंतर मस्त ते माहिती ना दाल लेकमध्ये बोटिंग वगैरे करतात, हां त्या ठिकाणी आता मला एजे घेऊन आलेत. मस्तपैकी कॉस्ट्युमसुद्धा तसाच घातलाय, एजे घालायला तयारच नव्हते पण मी जबरदस्ती केली आणि आता ते वहिनी होकार दिला आणि ते या ठिकाणी घालतोय. एजे इथे सगळ्या गोष्टी इथे आपल्याला ऐकतात दिसत आहेत. मात्र इथे फोन ठेवत्या, मला उशीर होईल असं बोलून ठेवते. तेव्हा ताईचं चालले तरी काय, इथे मला फोन केला, तिची स्वतःच एकटीचं सगळं सांगत बसली, पटपट करत बसली, मला काही बोलूनच दिलं नाही असं बोलते. ते जाऊ दे आता. हे तिथून फिरून आले ना, हे आता तिथून काश्मीरहून फिरून आले ना, सगळ्यांसमोर बसवते आणि आम्ही जे जे काही केलं ना ते सगळं सांगते असं रेवती विचार करताना इथे आपल्याला दिसते. आणि यानंतर तुम्हाला पुढे पाहायला मिळेल की एजे हा लीलाला एका शॉपिंगमध्ये सेंटरमध्ये त्या ठिकाणी घेऊन येतो. हिची खूप इच्छा होती इथे आलो तर मस्त काश्मीर टाईप सगळ्या गोष्टी शॉपिंग करायचं आणि ती बोलते घरच्यांना पण या ठिकाणी सगळं घ्यायचं, सगळ्यांसाठी शॉपिंग करायची, हिला हे आवडतं ना, हिला आवड आहे ना, ते सगळं घ्यायचं असं बोलताना दिसतं. एजे तुमच्यासाठी पण खूप भारी जॅकेट घेऊया असं सुद्धा ते बोलताना दिसते आणि बडबड एकटीच करताना या ठिकाणी दिसते. हो सगळं कर, पण तू तुझ्यासाठी पण काहीतरी घे असं सुद्धा एजे तिला या ठिकाणी सांगताना दिसते. हो आणि मग ही शॉपिंग वगैरे सगळ्या गोष्टी ते बघताना दिसते. खाली बघते तो जो किशोरने माणूस पाठवलेला असतो एनकाउंटरला, तो तिथं असतो, काहीतरी दाखवतो आणि तो तिथून कल्टी मारताना दिसतोय. ही लीलामध्ये शंका आल्याने ते तिच्या पाठलागसुद्धा करताना दिसतोय. तो पुढं जात असतो फास्ट, मागून त्याचं या ठिकाणी पाकिट पडताना दिसतोय. सर तुमचं पाकिट पडलं आणि पाकिट असं मागच्या हाताने घेतो. एक मिनिट थांबा, तो पुढं बघतो तर हिला काहीतरी इथे शंका येते, बोलते सुद्धा, पण तो एकाही क्षण न थांबता तिथून निघून जाताना दिसतोय. मग हे परत जिथे होते तिथे येतो, पण तो तिथे एजे मात्र या ठिकाणी त्याला कुठेच दिसत नाही. एजे कुठे गेले असं बघून या ठिकाणी तो सगळीकडे एजेला या ठिकाणी आपल्याला शोधताना दिसत आहे. त्यानंतर हा एजेसुद्धा तिला बघत असतो, कुठं गेली, इथं आता होती, कुठं गायब झाली. एजेलाही ही लीला या ठिकाणी भेटताना दिसत नाही. यानंतर या ठिकाणी शेवटी एजेला लीला भेटते. लीला हे काय आहे असं वागतं का कोणी, तेव्हा ती कान पकडून सॉरी या ठिकाणी बोलताना इथे दिसते, परत असं होणार नाही चुकून झालं. आणि इथं दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की आजीने रेवतीला बोललं असतं, तेव्हा आजीला रेवती बोलते, आई तुम्ही मला बोलवलं? तेव्हा हो बस ना, आता तू एवढं यश आणि तुम्ही दोघं एवढं फिरून आलायत, इथं आल्यानंतर लीला नाही आहे, लीलाने तुला इथं मस्त कम्फर्टेबल केलं असतं, एकदम व्यवस्थित वागणूक दिली असतं, सगळं तुला एकदम कम्फर्टेबल केलं होतं, म्हणून म्हटलं ती नाही आहे तर मी तुला बोलवावं आणि तुझ्याशी गप्पा माराव्या, असं या ठिकाणी आजी या रेवतीला बोलताना दिसते. आणि मग ते फिरायला गेले होते आणि मुलांना तिथे काय काय सगळ्या गोष्टी घडल्या त्या सगळ्या गोष्टी विचारताना ती आपल्याला रेवतीला इथे दिसते. नाही मला इथं छान वाटतं, पण मला थोडासा एक प्रॉब्लेम आहे. तर अरे बोल ना, मी पण तुझी मैत्रीणसारखीच आहे ना, आपलं ठरलं आहे ना, पण सगळं एकमेकांच्या मनातलं बोलायचं. आई हो इथं आल्यापासून ना दुर्गावहिनी माझ्याशी खूप चांगलं बोलतायत. लग्नाआधी त्याने आमचं लग्न मोडण्याचा प्रयत्न केला, माझे लग्न विक्रांतशी लावण्याचा प्रयत्न केला, पण आता इथे अचानक ते खूप चांगलं वागतायत, तर मला खूपच गोंधळल्यासारखं होतंय, असं या ठिकाणी आपल्याला इथे ही रेवती आजीला बोलून दाखवताना दिसते. तेव्हा ती हसताना दिसते, बरोबर आहे, मला पण सुरुवातीला गोंधळलेलं वाटलं, पण तसं काही नाही, ती मनाने खरंच खूप चांगली, कदाचित तिच्या भावाच्या आनंदासाठी सुखासाठी तिने तुला स्वीकारलं असेल, बस त्याच्यातच आनंद मान, तू टेन्शन नको घेऊ, असं बोलताना या ठिकाणी आजी तिला दिसते आणि दुर्गा ही सगळ्या गोष्टी ऐकत असते. तिचा प्लॅन इथे हळूहळू यशस्वी होऊ लागलेला असतो. दुसरीकडे मात्र इथे या ठिकाणी तो शूटर चाललेला असतो. ही कशी पोरगी, तिने चुकून जर माझा या ठिकाणी वॉलेट खोलला असता तर माझे वेगवेगळे ID आहेत कळलं असतं, मी प्रचंड घाबरलो होतो आणि जो तिला मारणार आहे तिचीच मदत करते असं काहीतरी बोलताना दिसतो. तेवढ्यात किशोरचा फोन या ठिकाणी त्याला येताना दिसतोय, काम हो गया की नाही अब तक? तेव्हा तो बोलतो सही मौके के तलाश में हूँ, तू माझा अजून तिथे डायलॉग फेकून मारणार आहे, लवकर काम कर, आपका फोन करने से क्या काम आपका जल्दी नहीं होगा, काम होगा, टेन्शन मत लो. आणि फोन या ठिकाणी तो ठेवताना इथे आपल्याला दिसत आहे. दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की इथे लीला तिच्या आईचा वॉलेटमध्ये जे फोटो असतो त्याकडं बघून बघत असते. एजेने जे ज्या काही गोष्टी केल्या ते सगळं या ठिकाणी ती या ठिकाणी आपल्याला शेअर करता दिसते. आजीने काय केलं काय नाही केलं, माझ्या सगळ्या तो इच्छा पूर्ण करतोय, मी खूप खुश आहे, असं सगळ्या गोष्टी या ठिकाणी ती आईला शेअर करताना दिसते. आणि मग हे सगळ्या गोष्टी शेअर करताना थोड्या वेळाने एजे वगैरे तिकडे येताना दिसते. कोणाशी बोलवते, आईशी बोलवते का, माझी काय कंप्लेंट वगैरे करत होते, असं बरंच ती बोलताना दिसते. नाही नाही असं काही नाही, तुमच्याविषयी आईला खूप चांगलं बोलवते, असं हे जे लीला बोलते इथे. आणि मग दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की मग जे वेगवेगळे ॲडव्हेंचर राईड्स ते आता यापुढे तुम्हाला एजे आणि लीला सोबत करताना दिसतात आणि खूप एन्जॉय या ठिकाणी करताना दिसतात. दुसरीकडे इथे किचनमध्ये ही रेवती आलेली असते, दुर्गा पण येते. अरे तू काम करायची गरज नाही या घरात, आम्ही आहोत ना, आम्ही करू. नाही नाही मला बिनकामाचं असं बसायची सवय नाही, प्लीज मला काम करू द्या. आणि ती काम करायला लागते. तेव्हा तू सासूचं ऐकणार नाही का, मी तुझी माझ्या भावाची तू बायको पण आता सासूसारखीच आई आहे, त्यामुळे तू काम करू नको, मला आवडत नाही. त्यामुळे ती रेवतीला कामच करू देत नाही. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळेल.